अहिल्यानगरात इतिहास घडला. वीर लहुजी वस्ताद साळवे चौकाचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते भव्य अनावरण. समाजातील शौर्य, क्रांती आणि अन्यायाविरुद्ध लढ्याचे प्रतीक असलेल्या वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आज अहिल्यानगरात एक ऐतिहासिक क्षण अवतरला. पूर्वी जुने अप्पू हत्ती चौक म्हणून ओळखला जाणारा हा परिसर आजपासून अधिकृतपणे वीर लहुजी वस्ताद साळवे चौक या नावाने गौरवण्यात आला. नामकरण फलकाचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते अत्यंत उत्साहात आणि दणदणीत उपस्थितीत पार पडले. समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या विशेष सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. शहरात आधीच डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांची उभारणी करण्यात आलेली आहे. त्यातच आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि वीर लहुजी उस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांची भव्य उभारणी लवकरच प्रत्यक्षात येणार असल्याची घोषणा देखील आमदार जगताप यांनी या प्रसंगी केली. नामकरण सोहळ्यानंतर उपस्थित मान्यवरांनी वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि त्यांच्या क्रांतिकारी कार्याला मनःपूर्वक सलाम केला.
आज आपल्या अहिल्यानगर शहरातील नव्यानं सातत्याने वेगवेगळे चौक निर्माण होत आहेत, वेगवेगळे नवीन रस्ते निर्माण होत आहेत आणि आपण पाहतोय की निश्चित रूपाने त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्या चौकांना असेल, त्या रस्त्यांना असेल, महामार्गांना असेल, नावं देखील देणं आपल्याला गरजेचं आहे. आणि आपण पाहतो की काही वेगवेगळ्या शक्ती या सातत्याने पुढे येतात आणि पुढे येऊन कुठंतरी जुना काहीतरी वेगळा खोटा इतिहास मांडून वेगवेगळे नावं हे फक्त अहिल्यानगरच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळंच आपल्या अहिल्यानगरचं नाव देखील जे काही जुनं होतं ते जसं बदललं तर तशी आपली दैना देखील गेली आणि म्हणून नवीन रस्ते, नवीन चौक, नवीन सुशोभीकरण देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले हे सातत्याने पुढे जात राहिले आणि त्यांच्या पाठीमागं सावित्रीबाई फुले गेल्या आणि म्हणून आज आपण पाहतो की एक वेगळी समानता महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंनी निर्माण केली आणि महिलांच्या बाबतीमध्ये देखील एक पुढचं धोरण निर्माण झालं आणि आज देशाच्या राजकारणामध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये देखील 50% महिला आरक्षण हे पोहोचलं गेलं. मग त्याचं कारण त्याचं महात्मा ज्योतिबा फुले आहेत, तसं त्याचं कारण वीर लहुजी वस्ताद साळवे देखील आहेत. म्हणून आपल्याला विसरून चालणार नाही. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा उभा राहिला, लवकरच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा राहणार आहे आणि आता आपल्याला लवकरच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि वीर लहुजी वस्ताद साळवे या दोघांचाही पुतळा, आता वीर लहुजी वस्ताद साळवे यांचा पुतळा आहे, पण त्याचाही आपल्याला एक स्मारकाच्या रूपाने आपल्याला निर्माण करायचं आहे. तर आपलेच नावं जे काही इतिहासामध्ये ज्यांचं काम आहे, खरं काम आहे, ज्यांनी देशाकरता लढा दिला, अशा लोकांचेच नाव आपल्याला देणं गरजेचं आहे. ज्यांचं कुठलंही देशाकरता योगदान नसेल त्या लोकांचं कुठलंही नाव देण्याकरता आपल्या सर्वांचा विरोध देखील असला पाहिजे. त्यामुळे आज कुठेतरी या वीर लहुजी वस्ताद साळवे यांचं फार मोठं योगदान असल्यामुळं आपण नाव दिलंय. सगळ्या लोकांना मिटिंग घेऊन पुढच्या 4-8 दिवसामध्येच आपल्या आता जागा ज्या काय 4-2 काढल्यात ती आता अंतिम करणं गरजेचं आहे, की ज्याच्यातनं सगळ्या परवानग्या या घेऊन आपल्याला लवकरच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसून, वीर लहुजी वस्ताद साळवे यांचा पुतळा बसून आपल्याला कुठेतरी या शहरामध्ये एक चांगलं वैभव, या विचारांचं वैभव हे आपल्याला निर्माण करायचं आहे. त्यामुळे आजच्या चौकाच्या करता आपण सर्वांनी जो पुढाकार घेतला तर आपले सर्वांचे मनापासून सर्व समाज बांधवांचे, आपल्या अहिल्यानगरवासियांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना आज त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.
जे मातंग समाजाची एक मागणी होती का जो जुना चौक आप्पा ते चौक याला वीर लहुजी वस्ताद असं नामकरण करावं म्हणून, ती संग्राम भाई यांनी आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण केली व लहुजींनी जो देशाला संदेश दिलेला आहे, जगांत देशासाठी, मरंत देशासाठी.
आज आपल्याला माहिती आहे की आद्य गुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांची आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आज आपल्या सगळ्या नगरकरांच्या अभिमानास्पद एक गोष्ट आहे की आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप आणि सर्व जेवढा मातंग समाज आपला आहे, तसं आपले मातंग समाजाचे युवा नेते विजूभाऊ पठारे असतील व डगळे साहेब असतील, सगळ्यांनीच या ठिकाणी एक मागणी या ठिकाणी होती का अप्पा हत्ती चौक हे करून समाजाचं ज्यांनी देशासाठी ज्यांचं एक काम आहे, एक समाजासाठी त्यांनी जी बहुजन एक चळवळ उभी केली आहे, बहुजन समाजाच्या लोकांच्या अंगात बळ येण्यासाठी त्यांनी व्यायामाचे धडे, शस्त्र चालवणे हे आपल्या सगळ्यांना पूर्वजांना त्यांनी शिकवलं. त्यांची आज वस्तादांची आज एक जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त अतिशय अभिमानास्पद गोष्ट आपली एक अशी की या मोठ्या आपल्या शहराच्या चौकाला एक आद्य गुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव दिलं, ही सगळ्यांची आपल्या नगरकरांची एक अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. कारण महापुरुषांचे उपकार आपल्या सगळ्या या समाजावर आहेत. त्यांच्या आपण पायाची धूळ सुद्धा आपण सर्वजण किती त्यांच्यासाठी काम केलं तरी कमी आहे, पण यामुळं आपल्या येणाऱ्या पिढीला आपल्या या आद्यगुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांचा इतिहास आणि नाव हे आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत हे आपण पोहोचवलं पाहिजे. त्यांचे विचार आपण समाजापर्यंत सगळ्यांनी नेले पाहिजे, कारण महापुरुषांच्या जर विचारावर आपला समाज चालला तर समाज काही कधी पण प्रगतीकडे हा जाणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमचे मित्र विजूभाऊ पठारे यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी माझ्या सावडी, नागापूर, बोलेगाव सगळ्या नागरिकांच्या वतीने त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि भावी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम वीर लहुजी वस्ताद यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपले सर्वांचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांना आपण काही दिवसापूर्वीच मागणी केली सर्व समाजाच्या वतीने विजूभाऊ, आणि सगळ्यांनी ती लगेच कुमार भाऊ भैयांनी त्याचं लगेच आज आजच्या दिवसाचं औचित्य सांगून लगेच मोठा कार्यक्रम घेतला. खरं म्हणजे आपण सर्वांनी त्यांच्या मागे कायमच आपण सर्व उभे राहतो. जगेन तर देशासाठी, मरण तर देशासाठी हे ज्यांचं वाक्य होतं. आणि माझ्या आधी सगळ्यांनी सांगितलं की कशा प्रकारे त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी अनेक निर्णय घेतले. खरं म्हणजे आपण कुमार भाऊंनी जसं सांगितलं की आपण त्यांच्यासमोर काहीच नाही, परंतु त्यांचे विचार खरं म्हणजे आता समाजामध्ये पुढे नेण्याची गरज आहे. आणि या पूर्वी अप्पू हत्ती चौकाला त्यांचं नाव दिल्याबद्दल मी खरं म्हणजे सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि मला आता या माध्यमातून या परिसराची सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळणारच आहे. लवकरच या माध्यमातून आणखी जे काही प्रश्न असतील ते नक्कीच आपण सोडण्याचे प्रयत्न करू. पुन्हा एकदा मी सर्वांचे मला या ठिकाणी बोलल्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
आज Ahilyanagar शहरामध्ये आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात या ठिकाणी पार पडलेली आहे व याच जयंतीचं औचित्य साधून आज Ahilyanagar शहरामधील एक मोठ्या चौकाला वीर लहुजी वस्ताद साळवे चौक असे नामकरण देण्यात आले होते. त्या नामकरण फलकाचे आज या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी अनावरण झालेले या फलकाचे. या निमित्ताने शहरामध्ये व समाजामध्ये एक मोठा उत्साहाचं वातावरण आहे. या चौकाच्या नावाने या शहराला व या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे प्रेरणादायी जे विचार आहेत ते समाजापर्यंत व महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचं काम या चौकामार्फत आम्ही या ठिकाणी विविध कार्यक्रम व उपक्रम राबवून या ठिकाणी साजरे करणार आहोत. व या उपक्रमास शहरातील सर्व नगरसेवक व शहरातील सर्व मान्यवर नेते सभापती कुमार भाऊ वाकळे, सुरेश भाऊ बनसोडे असतील, तसेच विजू भाऊ पटारे असतील व शहरातील विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांच्या या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने धन्यवाद करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.